हाय, नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत तुम्ही? मी तर मस्त मजेमध्ये आहे. तुम्ही कसे आहेत नक्कीच कळवा, का म्हणून की आज तुम्हाला आमचं तळ दाखवणार आहे. आणि तळाचं इथून मागे तुम्ही दोन तीन वेळेस बघितलं असेल व्हिडिओ मध्ये, पण आज धरण काय म्हणते ते दरवाजे उघडले, दरवाजे. मला बी असंच बोलता येतं माहितीये का, दरवाजे उघडले. तर आज मी तिकडे दरवाजे उघडले तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण ब्लॉग बघत राहा. तर तुम्हाला का नाही खरंच तुम्ही म्हणता बाबू एवढं मोठं यांच्या इकडे पाणी असताना हे दुसऱ्याच्या इकडे ऊस तोडा जातात, तर जावं लागतंय, पोट आहे, पोटासाठी काय पण करावं लागतंय. अहो, काही पाहुणे आले तर धरण तळ बघायला पाहुणा पाहुणा आला हे तळ बघायला. हे भाऊ आहे, हे बी येणार आहे. तुला का यायचंय? हा, चलो चलो. अय डबरे, तू बी येणार का? चला. तर हे भाई आलेले तर लांबच्या गावाहून, तर त्यांना मराठी येत नाही, त्यांना येते हिंदी.
अरे पिशव्या घ्या.
तर आपण त्यांना थोडस हिंदी बोलू. नमस्कार भाई साहब.
नमस्कार.
<laughs> ते नमस्कार बोले क्या नमस्कार बोले ये तो नहीं मुझे पता, लेकिन कुछ तो था, लेकिन वो बोले. आप क्या बोलते हो, तुम्हारे हिंदी में क्या बोलते हैं वो नदी को? तड़ा, डैम, डैम, धरण क्या बोलते हैं उसको?
डैम है.
डैम बोलते हैं.
बोलते हैं.
हाँ.
नदी भी बोलते हैं.
हिंदी में ठीक आहे, चलो. <laughs> तर त्यांना थोडस हिंदी बोलले, मला हिंदी बोलायचं नाही ते तर तुम्हाला माहिती आहे. तर चालले मालकाला घेऊन. मालकाला म्हणलं चला गाडी घेऊन, तर ती म्हणले नाही म्हणे, माझी बैल आहे.
अरे गाडी तू घे, पिशवी मी घेतो. आपण जाऊ, मासे धरून आणू.
पिशवी कशाला? काय मी मासे किसे धरणार नाही, काय नाही, मी खाली उतरणार नाही, काय नाही.
आणि ते बंद झाल्यावर तिथं मासे कोण धरणार आहे?
तुम्हीच धरा, नाही तर काय बी करा, मी पळून येणार माघारी. अय, चला, झालं का ग तुमचं? हा चलो चला. पानी देखने जा रहे हैं उधर, पानी देखने जा रहे हैं गांव के उधर का किधर काय म्हणजे नदी के पार, पुल के पार जा रहे हैं घूमने को, फिरने को.
घूमने को, फिरने को.
हाँ.
जा बस.
बसले ना.
नाही तर तू पडलीस तर मला माग माहिती सुद्धा व्हायची नाही. मी जाईन नदीला आणि तू राहशील घरी.
हो हो.
आव. आबो आबो आबो.
हा ना, लावा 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 त्या ह्याच्यावर.
होय, जांबूस.
हो, चला.
अरे काय वाढला शूटिंग काढायची सगळी.
हो.
गिअर टाकला नाही.
घेर टाकला नाही, त्यांनी उचलून घेऊन आहे मोबाईल.
कोणी
<laughs>
जाताना गाडीवर न्यावा तुम्ही उचलून ये.
हो काय दादा इथे आहे बसलेले.
बंद झाला असेल का रे?
काय?
तळ बंद झालं.
काय माहिती.
लय वाटू पाणी सुटले सकाळी.
कारण मासं धरायची मग आपण दोघांनी. मला काय आपण कोण धरायची कळाना गेलाय.
धरकी कोण कोण धरकी?
इकडून धरते.
येते का?
त्याची गाडी पाहिली मग तुम्ही मग इकडे बघू नका, गाडीकडे बघा, नाही तर आमची गाडी जाईल पुढं.
आता लांब धरणं दिसती गाडी बघायची.
हा.
काय बाबा.
अरे किधर भी कैसे जा रहे हो भाई? ए, मोबाईल में वीडियो बना रहे हो, आओ जल्दी, नदी में डुबकी लगाएंगे साथ में. लय आहेत माणसं आहेत धर.
माणसं. झाला आले ऊस तोडायला बघ. बांगा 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 बांगा.
हा, ऊस आले तोडायला.
महिन्याभरात जालो.
ऊन पडल्यावर कसं भारी वाटायला, सारखा पाऊस रबा डबा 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 सकाळचा पाऊस बघून तर माहित लय हातापाय गळून गेले हो मला.
आता बरोबर मला काय सुधारणा झालं तर पावसात कुठून वैरण आणा म्हणून. बंद झालंय का नाही वाटत? बंद झालं. आबा बाबा बाबा बाबा.
दरवाजे सुटलेत ना.
पुढून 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 बाप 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 बाप.
बाबा बाबा, अहो दोन दरवाजे सुटले.
दोनच सुटले तर.
हा, मासे बघणार आहे.
कवर तरी बसायचंय बिना आणा पाण्याचं, भाकरी तरी खाऊन या ना माशाच्या नादात. हा.
कवर थांबायचं आता. आता कवा बंद होणार आहे पाणी?
मरताना तुम्हाला गॅरंटी नाही आता भाकरी फिकरी.
कसलं पाणी सुटले, बाड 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 बाड.
दिसायले का?
पहिली नदी अशीच होत होती ना.
लोक दमून दमून गेले भाकरी खायला, पण माशासाठी म्हणलं पाणी बंद झाले की मासे धरायचे.
मासे येत होते.
एकाचे पळ भिताडावून पळायले ते, काही खाली उतरलेत काही.
दोन दरवाजे सुटलेत पण दिसनाच नाही ह्याच्यामध्ये.
ठीक आहे.
एक दरवाजा सुटला, एक दरवाजा सुटला.
दिसत का?
दिसत लय लांब आहे इथं.
जरा आता हे आहे ना, कसं आहे, पुलाच्या खालून पाणी, आम्ही पुलावर आहे तर आमच्या खालून पाणी चालू आहे. <laughs>
<laughs> मासे मारे, मासे मारे.
मासेमारी सचिन सावारी.
तळ्यावर त्यांना खाली यायचं बरं का आपल्याकडे. युट्यूब व्हिडिओ चालू आहे म्हणून आपल्याकडे यायचं त्यांना, माहिती का मला?
पडलं ते, गेलं घसरलं.
हो. तिथून स्वामी त्यांनी त्या दिवशी तिथूनच घसरले माहिती का ते? अहो काही बी मदत आहे, अहो काही मासे तरी त्या कोपऱ्या <coughs> मध्ये.
लय पाणी गेलं ना खाली. पूर्वी पाणी किती व्हायला बघ ना त्या वाड्याने.
तर तुमच्याकडे आहे का असं तळ? आम्हाला सांगा बरं का नक्की, का नाही हो?
हा.
तुमच्याकडे आहे का तळ असलं म्हणा?
हा, नक्कीच सांगा आम्हाला, आम्हाला बी बघा यायचं तुमच्याकडे सगळं.
वर जायचं का तळ्यावर?
नाही.
पाणी तर सोडले बडा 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 बडा, तर चाललंय नदीला.
आणखीन <clears throat> आता सध्या तिकडं.
तुम्हाला सांगू का, पहिले इथं तळ बांधायला नव्हतं आणि ही नदी होती. तर ह्या नदीमध्ये माहिती का मालक, तुम्हाला सांगायले मी, तर ह्या नदीमध्ये माहिती का पैन लावून उड्या टाकीत होते माहिती का या नदीमध्ये?
हा. आता काय बरोबर.
नाही म्हणजे ते टाकीत होते, मी नव्हते टाकीत.
कोण टाकीत होतं?
ते पहिले माणसं टाकीत होते, मी ऐकलं होतं लहानपणी.
मला
मी काय आता ऐकलं का? तर माणूस चढायला लागले त्याच्यावर भीती वाटून.
वाटतं. त्या जाऊन सगळं.
भीती नाही आली, भीती. सगळे माणसं नुसते मासे धरायसाठी, कवा पाणी बंद होणार आहे, कवा बंद होणार आहे. विचारा की म्हणलं तरी पाणी कवा बंद होणार आहे तर त्या माणसाला विचारा ना बसवर.
त्या बंद करणारा फोन नंबर पाहिजे.
काय करायचं फोन नंबर?
तर एक एक किलो म्हणजे एक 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 मासा 7-7, 8-8 किलोचा आहे. बंद झालं की ते उघडेच पडत आहे.
पण पाणी बंद झाल्यावर पाणी पाणी चालू आहे म्हणून तो उघड नाही पडत.
कोण कोणी कोणता कोणता मासा कोणा कोणाला मासा उंचून टाकून पळवतोय. 7 किलोचा मासा म्हणजे जोक आहे काय?
थोडं वेळाने या पाहिजे, तो लय ऊन चमकायला लागले.
थोड्या वेळाने तोवर तर सगळा मोसम जाईल
काय मोसम जाईन?
माशाचा.
पोरं सकाळपासून बसून बसून गेलीत बापू.
ह्यांनी भाकरी सुद्धा खाल्ल्या नाही का? त्यांना म्हणलं नाही.
का होणार आहे पाणी बंद?
जा भाकरी फेकरी खाऊन या.
भाकरी बिकरी खाल्ले का नाही तुम्ही? भाकरी काय केल्यावर मग इकडे पाणी बंद झाल्यावर?
भाकरी आजच्या दिवस खाऊ नका, डायरेक्ट मासे खा मासे.
तुम्ही पण बाई आलात मासे धरायला? काय नाही, आज गोणी गोणी मासा घेऊन जायचा घरी.
आता भुका लागल्या, घरी चालले काय?
तुम्ही काय चाललात? तुम्हाला मासे नाहीत का पाहिजेत?
घरी चालले, घरी चालले का भाकरी खायला?
तवर भाजून खायला.
<laughs>
होय हो, सगळी माणसंच मालक तेव्हा तिकडे काय माणसं आहे, तिकडे काय माणसं आहे.
हा लय माणसं इथं, ते वरून आहेत. चला ऊन चाम काय रे,
त्याला खरंच ऊन चमकायले. तर कसा आहे आमचा डॅम? इकडून या, कुठं काढू आपण या. असं असं लयच ऊन लागायले.
लय लय ऊन लागेल. काढ व्हिडिओ काढ, आपलं काढ फोटो. डोळे बंद झालेलं आलं का?
डोळे बंदच व्हायलेत ना लय. थोडा वरी धरायला पाहिजे.
वरी नको धरू, खाली धर. वरी कशाला धरायची?
मग फोटोत निघत नाही तसा. काय निघला काय माहिती, असू द्या कसा बी निघू द्या. चला, ते माणसं येली तर मुंगळ्याने हळूहळू हळूहळू इकडून.
चला आता आपण जाऊ घरी, पुन्हा येऊ.
घरी यायचं का तुला घरी? ते सध्या मासे खायला आले, खाते का नाही माहित नाही. एक चटाकभर मासा खात असन, पण मासे धरायला आले इकडे. तो कधी तिकडे झाले. चला आपण बी तिकडे.
जायचे. चला आता डॅम बघायचं. खर किती पाणी जमा झाले कालच्या पावसात, आहे का ना? किती पाणी जमा झाले बघू. पाणी बंद होत नाही म्हणे.
लय चाललंय अरे आता बघा झालंय चांगलं.
हा हा, पाणी बंद होत नाही.
इथं बघा मला का
बस चल ना वरी जाऊ डॅमला.
अरे नदीला पाणी आहे ना या. चला ना मग आता वरून चाललं तळ्याकडे वरी. तुम्ही बघा तिकडं, बघा कसं काय ते डॅम आहे तर. चला
चलो मछली पकडेंगे.
अय, तात्या काय करलात? मछली पकडायला का मछली?
अरे वो नदी में जाओ ना.
<laughs>
लयच मासे खायची मजा आहे बरं.
हा, पण आपल्यालाच नाही खायचे, काय करावं?
काय करावं आता, इलाज नाही. खात्यात लेकरं बाळ. कुंकड जायची तिकडे जायचं.
इकडे चला ना.
तिकडे जायचं.
तिकडे नका माहिती, तिकडे डोळे फिरत नाही.
डोळे फिरत झाकून घ्यायची.
जयनंद कुंकड गेलाय?
जैन हे माहित आहे.
पुढे.
ठीक आहे जायला.
हा, इथंच आहे मी.
पाणी पाणी.
पाणी पाणी हो गई, पाणी पाणी हो गई. आरू बी आली आमची, काय नाव आहे इथं?
पाणी मिक्स झालं ना.
अनुष्का बी आली या बघायला तळ. कसलं आहे तळ आहे?
नितळ काय पाणी. काम काय लागलंय रे?
पाणी कुठे? कुठे पाणी? कुठे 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 पाणी? कुठे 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 कुठे? काय आहे ते? काय आहे आरू ते? आरू, अनुष्का.
पाणी आहे, पाणी.
ए, घ्या आम्हाला शूटिंग मध्ये.
होय काय दिसतात तुम्ही बी तळच बघायला आलतात का?
<laughs> हा, नाही बंद व्हायचं बहुतेक आता.
10 वाजता म्हणतो.
10 वाजता म्हणजे चांगलं 10-11 वाजता बंद करायला.
वरी लय जो.
ताजी तुम्हाला आवाज देईल.
हा, पाणी.
पाणी बघा पाणी.
पाणी दाखवायली बघा ना पोरगी.
चला चला, तिथं चला, तिथं चला पाणी बघायला. खाली चला, खाली चला.
नंबर सांगा रे, हे का फोन नाही का?
त्याच्यापाशी आहे का नाही?
कुठे गेला का मागापासून लय वेळ झाला.
हा.
चला खाली.
लईच मोठं पाणी झालंय.
आता उघडीन ना.
अनुष्का.
पुढे पुढे
आओ.
पप्पा नाही, मामा म्हण. येड झाली काय तू?
आज बरंच पाणी सोडलंय होय.
हा?
कुठे पाणी दाखव, पाणी दाखव मामाला, पाणी दाखव.
बरंच नेलंय खाली पाणी. हो.
पाणी कुठे आहे? पाणी दाखव.
पाणी बघ ना, डोल्यानं बघ ना, डोल्यानं. तू कानानं पाणी बघते का?
बघा पाण्याने पाणी बघितलं का?
खाली पाणी बरं सोडले राव.
दसऱ्याची ते येते ना पाणी मग.
अरे आता होतं इथं पाणी.
पाणी आता मग होतं पाणी.
आता लय इथं होतं पाणी.
दार सोडले म्हणून गेलंय पाणी खाली.
दार सोडले म्हणून एवढं पाणी गेले.
अनुष्का, पाणी दाखव बरं, पाणी दाखव मला.
बरंच पाणी होतं.
कुठे पाणी?
अरे बरं दहा.
बघ बघ. अनुष्का.
हं.
कुठे पाणी? हा, ते पाणी ते.
बघ बघ पाणी, बघ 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 पाणी, बघ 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 पाणी.
चला पुढे जाऊन बघू, चला चला पुढे जाऊन बघू.
चला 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 चला, मामा गेले तिकडं.
पळा पळा. मामाला आवाज द्या, मामाला आवाज दे.
आवाज दे मामाला.
पुढे जाऊ नका म्हणा मामाला. पुढे जाऊ नका म्हणा मामाला.
बरंच पाणी खाली घेतलंय ना.
मामाला पुढे जाऊ नका म्हणा बरं का.
थांबा म्हणा मामा.
होय, 10 फूट पाणी घेतले, 10 फूट पाणी घेतलं ना खाली.
पाणी दिसतंय हे? होय हा रे.
हा.
पाणी म्हणलं कसं शाप दिसतंय प्लेन.
हा.
ह्याच्यामध्ये किती खडे असतील ते माहिती का? माणसाची जिंदगी बी अशीच आहे. ज्याच्या संसारात म्हणतात का बाबा ह्याचा संसार किती सुख आहे, पण त्याच्या जिंदगीमध्ये किती खडे असतात ना फक्त त्यालाच माहिती असते.
हम्म.
दुसऱ्याला फक्त दिसतंय पाण्यासारखं शाप, बाबा किती शाप आहे, किती भारी आहे काय.
बंद आहे आंघोळी.
कुठे?
तिथं आंघोळीला आणले होते ना मग पाणी
कोयते आणले होते ना आपल्या आंघोळीला.
केलं का आंघोळ्या?
आंघोळ्या केल्या ते.
बसून केल्या मदत जाऊ द्या त्यांना.
नाही, मला नाही बसून.
हा. कसं लाथा मारायला पाणी बडाक बडाक.
मडा.
गेला का आवाज? हा का?
पप्पा आणि मम्मी म्हणते.
पोरगी कालवा करायला लागली, ही पाणी दाखवायला लागली पप्पाला.
हा हा, ते पाणी काय पाणी काय हे?
पप्पाला आणि मम्मीला आणि सगळ्यालाच पाणी दाखवायला लागली.
तिला धर की बघ कशी उड्या हाणायची.
मामाला दाखव, मामाला, मामाला, मामाला दाखव.
बंद झालं.
पाणी घे.
बंद झाला नाही, ते सुटलंच नाही.
आलं बाबा, मासा आला, पोला धरायला. पोला पोला पोला,
पळा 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 मामाच्या माग पळा.
मासा
पळा पळा
मासा धरा मासा.
मासा धरायचा, मासा धरायचा.
पळा पळा मासा धराय पळा
पोला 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 पोला.
जा, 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 पळ, मासा धर, मासा धर.
पळा मामाच्या माग मासा धराय पळा.
चला, पिशवी आणा, पिशवी आणा.
पिशवी कुठे आहे? पिशवी आणली का विचार पप्पाला. पप्पाला म्हणा पिशवी आणली का?
पिशवी आणली काय? कोयता आणलं का म्हणा पप्पाला?
खिशात टाकून आण, खिशात. आणलंस का? मासा खिशात टाकून आण. खिसा आहे का तुला?
कुठे आहे मासा?
खिसा आहे तुला?
खिसा आहे का? खिसा आहे कुठे आहे खिसा?
तू तू ते मासा तो.
मामा कुठे आहे खिसा? मामा कुठे आहे खिसा?
ओय, कसं तोंड वर केलंय.
अनुष्का बघ हे मासा बघायला दाखवायला.
अनुष्का, तो मासा तो पप्पू.
बघितला म्हण, दिसला म्हण, दिसला म्हण, दिसला म्हण मामाला दिसला म्हण.
दिसला का मासा? दिसला?
हो म्हण.
ते पाणी बघून काय राहणार.
दिसला का? दिसला दिसला. आता शिरावळ पाहिजे रे मग बघ बारीक.
पाणी दिसते बघ दावा तसं.
काय संपत आहे पाणी.
आता कसं दिसायला पाणी टारा टारा लोय लांब पासतोर बघ.
संपायला लागलं ना चांगला. कसला आहे आमचा डॅम, कसला आहे मस्त दिसायला लागलाय. कसला काय गं? काय म्हणतात रे ते?
निळ निळ पाणी.
पाणी.
निळ नाही, निरम्य का काहीतरी म्हणतात ना, काहीतरी आहे ना, मला येईना गेल्या.
निळ निसर्ग.
निसर्ग निर्मळ नाही रे, काहीतरी म्हणतात ना.
हे सगळे डोंगराचं पाणी आता एकत्र होतं बरं का इथे.
हो, सगळ्या डोंगराचं पाणी आहे, सगळ्या डोंगराचं पाणी आहे.
हा.
चालू राहू राहू दे, राहू दे.
दाऱ्या दाऱ्या
खडा बघूनच मग ते तळ्याचं काम कसं असतं माहिती का? खडा बघूनच तळ काढतात.
जिकडं पाणी जमा होईल तिकडं तळ साठी.
इकडं बघ, हे आहे का? हे सगळं बुडलं होतं, हे सगळं इथं इथवर पाणी होतं.
छान.
अबो तिथवर.
हा, इथवर पाणी होतं काल परवा.
हा,
काल दरवाजे सोडले, सगळं कमी झाले पाणी.
आणि जर दरवाजा सोडला तर त्याच्यावरून खाली पाणी तुला.
हा मग.
वरून म्हणजे दरवाजे कशाला लावले?
त्या हिरीच्या बरोबर तितकं पाणी होतं मला. जर दरवाजा सोडला नसता तर इथून जर छान पडली असती ना, काय सोमना पटा सगळ्या पाण्यात मासे धरायला लागले.
<laughs> तसं नसतंय.
काय असतंय?
माणसं असतात कामाला दरवाजावर. तिथं हे लावलेलं असतंय.
ए, बस का, बस का, जायचं का घरी? घरी जायचं का?
घरी जायचं का नुसता? का पाणी बघायचंय?
चला बाबा, आपण चाललो घरी.
पाणी बघायचंय.